काल अंबरनाथ पश्चिम विभागातील अंबरनाथ पोलीस स्टेशनच्या हद्दीतील भगतसिंग नगर येथे धाडसत्र आयोजित केलं होतं आणि त्या धाडसत्रामध्ये जे जे आपण मागणी केली होती आणि ज्या ज्या लोकांचा आपण उल्लेख केला होता, त्या लोकांच्या संदर्भात धाडसत्रामध्ये अंमली पदार्थ आढळून आली आणि त्या संदर्भात 466, 225 यानुसार या गुन्ह्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. त्यातील प्रमुख आरोपी आयशा शरीफ शेख, वय वर्ष 25, राहणार भगतसिंग नगर आणि इतर चार हवे असलेले आरोपी याचा याचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. पोलीस आणि जे तिथले डीबी रूम मध्ये डीबी विभाग आहे, तिथले सर्व कर्मचारी त्या ठिकाणी जातच असतात, त्यांना सर्व माहिती आहे. पण जोपर्यंत 100% लागेबंदी असल्याशिवाय हे होऊ शकत नाही. मी सर्वच पोलीस अधिकाऱ्यांवरती आरोप करत नाहीये, पण काही ठराविक लोक आहेत जे मला वाटतं की उपायुक्त साहेबांना किंवा सहाय्यक आयुक्तांना कदाचित या गोष्टीची कल्पनाही नसेल, परंतु स्थानिक जे असतात ते सर्व शहरभर फिरत असतात आणि त्यांना कुठल्या कुठल्या गल्लीमध्ये काय काय चालतं याची सर्व कल्पना असते. परंतु कोणतरी तक्रारदार पाहिजे असतो आणि तक्रारदार जर सक्षम असेल तर मग अशी मोगम स्वरूपाची कारवाई करतात. किमान माझ्या अपेक्षा होत्या की तिथे रोजच्या रोज 200 ते 300 सिरपच्या बाटल्या, कमीत कमी 10 ते 15 स्ट्रीपच्या ज्या गोळ्यांच्या स्ट्रीप असतात त्या विकल्या जातात. गांजा तर हा किलो किलोनी पडलेला आहे तिथे. परंतु ह्यांनी दाखवताना काय दाखवलं याच्यावरती मला शंका आहे, कारण मला जर तिथे प्रत्यक्ष नेलं असतं तर निश्चितपणे जी पारदर्शकता पोलिसांनी दाखवायला हवी होती ती दिसली असती. मला ती आढळून आली नाही, म्हणून मला शंकेचा वाव आहे. जर येत्या 3 दिवसामध्ये शिवाजीनगर पोलीस स्टेशन आणि अंबरनाथ पोलीस स्टेशन या दोघांनीही जर याच्यावरती सक्षमपणे कारवाया नाही केल्या आणि हे अशीच विक्री करत राहतील तर आम्ही आता आमच्या जीवाची पर्वा न करता आम्ही स्वतः त्या मैदानात उतरू आणि एक नागरिक म्हणून जे समोर दिसेल आम्ही त्यांना डायरेक्ट चोप देत बसू. आता ही भाषा जर समजत असेल त्यांना तर ह्या भाषेचाही आम्ही अवलंब करू, ही माझी विनंती आहे.